नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला अर्धापूर तालुक्यातील वसमत फाटा या ठिकाणी कळमनुरी तालुक्यातील कोंडूर डिग्रस या ठिकाणच्या एका तरुणाचा अपघात झालेला आहे. त्या तरुणाच्या डोक्याला मोठ्या प्रमाणामध्ये मार लागल्यामुळे वसमत फाटा चौकीच्या ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही नांदेड सिव्हिलला घेऊन जात आहोत. त्या तरुणाचं सरनेम आलेलं आहे की पतंगे हा तरुण आहे. सध्याच्याला माझ्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल जोंधळे सर व शेख सर हे आहेत व तसेच आमचे बंधू वसंत शिनगारे हे सुद्धा आमच्यासोबत आहेत. आपण पाहू शकता आणि आतमध्ये पतंगे आहे. आम्ही सध्याच्याला विष्णुपुरी हॉस्पिटलकडे निघालेले आहोत. अशीच मदत आपण सर्वांना करावी एवढी कळकळीची विनंती करतो आणि इथेच न थांबता असेच कामं तुमच्या आशीर्वादाने माझ्या हातून घडो आणि सर्व मोटरसायकल चालकांना एक कळकळीची विनंती करतोय की नाईटला मोटारसायकल चालवते वेळेस व्यवस्थित चालवावी, कारण मोठ्या वाहनामुळे असे अपघात मोठ्या प्रमाणात होतात. त्याच्यासाठी टाळण्यासाठी लवकर निघा आणि लवकर पोहोचा, गडबड करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. गाडी आहे जी ह्या ठिकाणी अपघातग्रस्त झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी हा तरुण महामार्गावरती डिवायडरला अडकून पडलेला आहे असं वाटतंय. ॲक्झॅक्ट काय झालेलं आहे तोच सांगू शकतो. ह्या ठिकाणावरून आम्ही ह्याच ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जात आहोत.